बहुजन विकास आघाडीचा जो मोर्चा होता त्या मोर्चामध्ये लक्षवेधी ठरलं ते माजी आमदार kshitij thakur यांचं भाषण. तब्बल एक तास त्यांनी हे भाषण केलं आणि ह्या भाषणामध्ये त्यांनी पुराव्यासकट कशा प्रकारे आम्ही पाठपुरावा केला ते जनतेसमोर मांडलेलं आहे. त्या पुराव्यामध्ये हे देखील आहे की शासनाचं पत्र आहे आणि त्या पत्रामध्ये चक्क लिहिलेलं आहे की कोण सभेला उपस्थित होते, कोणाचा पाठपुरावा आहे. तर दुसरीकडे खड्ड्यांसाठी एक अडुसष्ट करोडचं टेंडर काढलं जात आहे आणि जे जुनं टेंडर आहे त्याची मुदत देखील अजून आहे आणि ज्या खड्डे बुजवण्यासाठी टेंडर काढते त्या खड्डे पुन्हा म्हणजे ते रस्ते नवीन बनवण्यासाठी देखील एकशे तेवीस करोडचं टेंडर काढलं जात आहे. तर दुसरीकडे आहे की दोन्ही आमदारांनी म्हणजे तत्कालीन तिन्ही बहुजन विकास आघाडीच्या आमदारांनी जे आहे की कॉन्क्रिटीकरणाचं जे आहेत की पाठपुरावा केला होता, परंतु तुम्ही कॉन्क्रिटीकरण न करता तुम्ही खड्डे बुजवण्यासाठी किंवा तिथे नवीन रोड बनवण्यासाठी टेंडर काढले जातात. kshitij thakur यांनी पुरावे जे आहेत की या मोर्चामध्ये दाखवलेले आहे. हे संपूर्ण kshitij thakur यांचं अनकट भाषण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. हे ऐकण्यासारखं भाषण आहे. नेमकं kshitij thakur यांनी काय आरोप केले, कशा प्रकारे आमची चूक झाली की आम्ही कामं केली पण रील बनवली नाही, केवळ रील बनवून लोकांना भुलवलं जाते असा देखील आरोप हा केला जातोय. kshitij thakur यांनी नेमकं काय म्हटलं आपण ऐकूयात.
गुळगुळीत रस्ते म्हणून जमा झालेली आहे. हे कुठल्या एक पक्षाचे कार्यकर्ते किंवा नागरिक नाही आहेत, तर सर्व पक्षीय आणि सामान्य नागरिक ज्यांना ज्यांना गुळगुळीत रस्त्यांचा त्रास आहे, तर ही सगळीच जनता आज महापालिकेला जमलेली आहे. एका पत्रकारांनी मगाशी मला विचारलं की आज रविवार आहे, संडे आहे, सुट्टीचा दिवस आहे, तर मोर्चा आज कशाला? सामान्य माणूस नोकरीला जाणारा, त्यांची विनंती होती की रजेच्या दिवशी घ्या, आम्हाला पण या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं. परवानगीसाठी परवानगी मिळाली. महापालिका आम्ही आयुक्तांशी बोलले, विनंती केली की तुमचे संबंधित अधिकारी आमच्या मोर्चाच्या दिवशी महापालिका जरी बंद असली तरी आज सगळे संबंधित अधिकारी इकडे असले पाहिजे. आहेत का अधिकारी? A M C, T M C, executive engineer पासून सगळे महापालिकेमध्ये आज आहेत. माझ्या पत्रकारांनी मला विचारलेला गैरसमज नको की सुट्टीवर महापालिकेला कशाला मोर्चा आणला. अधिकारी आमचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी उपलब्ध आहेत. आज मोर्चा कशाला? पहिल्यांदा रस्ते खराब झाले का? अजिबात नाही. फक्त वसई तालुक्याचे रस्ते खराब होतात का पावसाळ्यामध्ये? अजिबात नाही. सगळ्यांची लिस्ट काढा, आमदार खासदार आजपर्यंत झालेले त्यांच्या त्यांच्या विभागामध्ये, बाजूचं मीरा भाईंदर असेल, ठाणा असेल, मुंबई असेल, तुम्ही शहर गाव पकडायचं आणि जाऊन तिकडे परिस्थिती बघायची. आज आज मुंबईला जायला पण रस्त्याने हिंमत करते का? सहा सहा तास. वसई जनता बँकेचा कार्यक्रम होता बाजूला म्हाडाच्या ग्राउंडमध्ये. गडकरी साहेब पाहुणे म्हणून आलेले. गडकरी साहेबांना विनंती केली आम्ही स्टेजवरून की हायवे अख्खा गुजरात पर्यंत कॉन्क्रीटचा झाला पाहिजे. त्यांच्या भाषणामध्ये एक महिन्यात काम चालू होईल हे आश्वासन दिलं, शब्द पाळला. एक महिना त्या पण सहा महिन्यामध्ये त्यांनी काम चालू केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. दुर्दैव आहे ज्या कॉन्ट्रॅक्टरला ते काम मिळालं, असं वाटते की जुने रस्ते भले होते, कॉन्क्रीटचे रस्ते तर झाले. फाट्यावरून मध्ये येताना काय परिस्थिती आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. कुठे लेवल नाही, काय नाही, एक्झिट बरोबर केलेले नाही आहे. पॅच पॅच मध्ये मालकी पीडब्ल्यूडी ची म्हणून तिकडे कॉन्क्रीट केलंच नाही. बरं चाललंय. आज मोर्चा कशाला? प्रताप नाईक सारखे किती लोकांचा जीव गेला पाहिजे रस्ते चांगले करण्यासाठी. ती एक मुलगी कोमामध्ये गेला. तुमच्यातला एक पत्रकार, त्याचा फोन आलेला, त्यांनी एक्सरे ऑफिसमध्ये व्हॉट्सअपवर पाठवला, बघायचा एक्सरे. पत्रकार खड्ड्यामुळे तुटलाय, मला पण यायचंय, मला पण या मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे, पण तुटलाय, येऊ शकत नाही. पत्रकार पेंडिंग ठेवलेली आहे प्रशासनाने. म्हणजे दोन वर्षापासून त्यांना बिलच दिलेली नाही. दोन तारखेला नवीन टेंडर निघते, तीन तारखेला तिसरं टेंडर निघते. माहिती देतो तुम्हाला. Sixty eight crore twenty nine lakh, अडसष्ट कोटी एकोणतीस लाख रुपये. कसलं टेंडर आहे?
साठ दिवसामध्ये पॅचवर्क करायचा अख्ख्या महापालिका. साठ दिवसाची मुदत. पॅचवर्कचं टेंडर ऑलरेडी आहे, त्यांची बिलं दिली नाही. तेच काम नवीन टेंडर निघते साधारण सत्तर कोटीचं. मुदत काय तर फक्त साठ दिवस, म्हणजे दोन महिने. तीन तारखेला नवीन टेंडर निघते पंचावन्न कोटी साठ लाख रुपये. किती? पंचावन्न कोटी साठ लाख रुपये. काम काय? तेच काम, अमुक ठिकाणून अमुक ठिकाणी रस्ता बनवायचा. म्हणजे उदाहरण घ्यायला गेलं तर नायगाव हायवे वरून नायगाव स्टेशन पर्यंत रस्ता बनवायचा, विविध कामं ती तुम्हाला लिस्ट सगळी पत्रकारांना मी देईन. आणि चौथं, रील मधून आम्हाला माहिती पडते की तेच रस्ते एमएमआरडीए कॉन्क्रीटचे करणार आहेत. म्हणजे एक रस्त्यावर चार पटीने आपण खर्च करायचा. एक्झिस्टिंग पॅचवर्क, त्याच कामावर दुसरं सेम काम निघालेलं आहे सत्तर कोटीचं. त्याच गोष्टीवर नवीन डांबरचे रस्ते बनायचे पंचावन्न कोटीचं निघालंय आणि तेच रस्ते कॉन्क्रीटचे एमएमआरडीए करणार आहे असं आम्हाला रील मधून माहिती पडते. आता एका कामावर चार विविध टेंडर कशासाठी, हा प्रश्न मला आपण सगळे पत्रकार इकडे उपस्थित आहेत त्यांनी विचारला पाहिजे. आणि सगळे टेंडरचे डॉक्युमेंट ऑनलाईन आहेत. म्हणजे तीन टेंडर, एक एक्झिस्टिंग, दोन नवीन निघालेल्या त्याच रस्त्यासाठी. आणि रील मधून आम्हाला माहिती पडते की एमएमआरडीए रस्ते कॉन्क्रीटचे करणार आहेत. रस्ते चांगले झाले पाहिजे. चार पटीने चांगले नका करू, एकच पटीने चांगले करा ना. मोर्चा डिक्लेअर केला, दोन तारखेला एक टेंडर, तीन तारखेला दुसरा टेंडर, वसईला बॅनर लागलेले आहे वर्क ऑर्डरची. आपलं वर्क ऑर्डर नाही, काय टेंडर डॉक्युमेंट हे पहिल्यांदा बघितलं का आयुष्यात? मग पस्तीस वर्षात कधी कुणी टेंडरचं बॅनर बनवलाय आयुष्यात बघितलं नाहीये. आपण बघितलं असेल तर मला सांगा. महाराष्ट्रामध्ये तरी कुठे कुठल्याही आमदाराचं असं ऐकलं नाही की टेंडरची कॉपी जे पत्र आपलं महापालिका हे करते आणि एमएमआरडीए मधून जर होणार असेल तर महापालिकेचा पैसा कशाला वाया घालवतात? करा ना एमएमआरडीए. हे डांबरीचे रस्ते कशाला, कॉन्क्रीटचे तुमच्या रीलमधून सांगितलं कॉन्क्रीटचे करा ना. फक्त ते हायवे सारखे करू नका, चांगले करा. हायवे एवढे सुंदर करू नका. काय पद्धत चालू आहे? परिवर्तन बरोबर दिसते. ही एवढी सगळी जमल्या, काही लोक सोपाना ट्रॅफिक मध्ये अडकले.
एक बाजूला लोक येऊन सांगतात की काही प्रतिनिधी म्हणतात की महापालिकेकडे पैसेच नाही. का गेल्या वर्षापर्यंत तर सगळाच पैसा होता, झालेले असतील ते. दोन हजार चौदा पर्यंत रस्ते झाले, ही तर कबुली केली. रेलमध्ये ही तर कबुली केली. म्हणजे पस्तीस वर्षामधले वीस वर्ष वजा करा, म्हणजे आता तर मला फक्त पंधरा वर्षाचं उत्तर द्यायचं आहे. पंधरा पण नाही, दहा वर्ष. दोन हजार चौदा पर्यंत रस्ते झाले, त्याच्यानंतर एकही रस्ता झाला नाही. बरोबर ना? कोणतरी पत्रकार मला बोलला आहे का नाही? म्हणजे हे तर कबूल केलं की दोन हजार चौदाच्या आधी बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. एका प्रतिनिधीने सांगितले की फक्त शंभर कोटी एम एम आर डी वरून आलेले आहेत. म्हणजे हे तर कबूल केलं की पस्तीस वर्षात काहीच झाला नाही, म्हणजे शंभर कोटी तर आणले. नायगावच्या ब्रिजची किंमत काय माहिती आहे का कोणाला? ईस्ट वेस्ट ब्रिजची किंमत काय बोलतो मी. फक्त नायगावच्या ईस्ट वेस्ट ब्रिजची किंमत जो झालेला आहे त्याची किंमत एकशे आठ कोटी. म्हणजे आठ कोटी आमदार साहेबांना ती माहिती मिळाली. एक तर एम एम आर डी चे अधिकारी आमदारांना मूर्ख बनवत असतील किंवा आमदार लोकांना मूर्ख बनवतात आणि खोटं बोलतात.
आताचे आमदार, आताचे आमदार.
आताचेच आमदार, आपण सामान्य नागरिक आहोत आज. आपण माजी आमदार नाही, आपण सामान्य नागरिक आहोत. म्हणजे एकतर एम एम आर डी चे अधिकारी आत्ताच्या आमदाराला मूर्ख समजत असतील किंवा बनवत असतील, कारण की त्यांनी तर पेपर घेऊन दाखवला की एम एम आर डी च्या अधिकाऱ्यांनी मला माहिती दिली की अख्ख्या तालुक्यामध्ये फक्त शंभर कोटी पस्तीस वर्षात आलेले आहेत. म्हणजे एकतर ते आमदारांना खोटं बोलतात किंवा आमदार तुम्हाला सगळ्यांना खोटं बोलतात. या दोनपैकी कबूल केला पाहिजे आमदार. विविध पत्र ते सगळं तुम्हाला मी ज्याला ज्याला पाहिजे असेल सर्वांना बंच देतो. काय काय फॉलो केलेलं आहे. रिंग रूट ह्याच्यात हायलाइट केलेलं आहे. कोणीतरी झूम करा, मुख्यमंत्रीचं नाव दिसतंय का ना? जरा झूम करा, दिसतंय का मुख्यमंत्रीकडे? दुसऱ्या दुसऱ्या ओळीवर मुख्यमंत्री लिहिलेला दिसतंय का?
मुख्यमंत्र्यांची मीटिंग घेतलेली त्या टायमिंगचे आमदार राजेश पाटील, kshitij thakur, लोकनेते hitendra thakur, माजी महापौर सगळे, म्हणजे शेट्टी साहेब असतील, मानकर साहेब असतील, नाईक साहेब असतील, उपमहापौर रुपेश जाधव सारखे असतील आणि काही कार्यकर्ते त्या मीटिंगमध्ये उपलब्ध होते. शासनाचं पत्र आहे, माझं पत्र नाही आहे हे, माझं पत्र नाही, हे शासनाचं पत्र आहे. याच्यात काय उल्लेख केला आहे, जी मीटिंग तुम्ही मुख्यमंत्री बरोबर घेतलेली त्या मीटिंग मध्ये डिस्कस झालेली कामं, चाळीस मीटरचा रिंग रोड चा हा विषय आहे. आता असं वाटतं की री बनवली असती, चूक एकच झाली की ह्या मीटिंग मध्ये आम्ही री बनवून बनवू शकलो नाही, तर बनवली नाही. कारण की कसं आहे, आम्हाला काम करण्यामध्ये मजा येते, काम करायची आवड आहे, लोकांमध्ये राहायची, लोकांमध्ये अडचणी समजून घ्यायची आवड आहे आम्हाला. परत सांगतो, शासनाचं पत्र आहे, माझं पत्र नाही आहे. अधिकाऱ्यांनी लिहिलेलं आहे की मुख्यमंत्री सोबत झालेली बैठक रिंग रोडची, एक पत्र, रिंग रोडचा विषय. मुख्यमंत्री बरोबर झालेली दुसरी मीटिंग, करा झूम, दिसतंय का हायलाइट केलेलं? बारा ब्रिजेस शहरातले, मुख्यमंत्री बरोबर झालेली मीटिंग, दिलेला मुख्यमंत्र्यांनी आदेश की हे बारा ब्रिजेस झाले पाहिजे. माझं पत्र नाहीये हे, डिपार्टमेंट टू डिपार्टमेंटची माहिती मागवली जाते. एस्टिमेट कोण करून देते तर महापालिका करून देते. एमएमआरडीए ब्रिजेस करणार, कुठचा ब्रिज कुठे होणार आहे, त्याची रुंदी किती, त्याची लांबी किती, त्याचा एस्टिमेट हे सबमिट महापालिका करते. तर एमएमआरडीए दिलेलं पत्र महापालिकेला की आमची जी मुख्यमंत्री बरोबर बैठक झालेली त्या बैठकीमध्ये झालेले बारा ब्रिजेसचं एस्टिमेट इमिजिएटली आमच्याकडे पाठवण्यात यावे. पाच रेल्वेवरचे ब्रिज झाले, पाच रेल्वेवरचे ब्रिज झाले, ऐकलंय आपण, ऐकलं ना? काही आमदार फटाके म्हणून सुटतात आहेत. वाचा, मुख्यमंत्री बरोबर झालेली बैठक, त्याच्यामध्ये आमदार कोण कोण उपस्थित होते. ठीक आहे, माझी महापौरांची वगैरे नावं नाही आहेत, कारण की प्रोटोकॉलच्या हिशोबाने त्यांची नावं टाकू शकत नाही.
पाच ब्रिजेसचा फॉलोअप मुख्यमंत्री बरोबर झालेली बैठक, माझं पत्र नाही आहे हे. Department to department M M R D महापालिकेला पाठवलेलं पत्र आहे की त्याचे एस्टिमेट करून आमच्याकडे पाठवा. ही माझी पत्र दाखवत नाही मी. जसे ते होर्डिंगवर हे पत्र दिलंय ना, हे टेंडर डॉक्युमेंट, असं वाटते आता ते सगळे टेंडर डॉक्युमेंट आपल्याला पण बॅनर बिनर टाकायला लागतील. आपल्याला करायचंच नाहीये. आपण लोकांबरोबर नाही, आपल्याला रील फरक नाही पडत. आपण लोकांना भेटून बोललो होतो, त्याचा अडचण समजून घेतो. पाच रेल्वेवरचे ब्रिजेस, अजून पुरावे पाहिजेत पस्तीस वर्षातले. हे तर फक्त गेल्या पाच वर्षाचे मी बोलतोय. तो बॅनरचा फोटो मला कुठल्या तरी एका पत्रकारने दाखवला. कुठे दाखवलेला पत्रकारने? त्याच्यावर येतो मी. विषय काय? एकशे विसावी मीटिंग जी एम एम आर डी ची होते, दर मीटिंगचा क्रमांक असतो. दोन हजार काय तारीख दिसतंय का तारीख?
चौबीस बारह दो
ये ये तारीख हायलाइट किया
चौबीस बारह दो हजार सात.
दोन हजार सात, शंभर कोटी दोन हजार सात मध्ये हे हायलाइट केलेलं आहे. नायगाव ते मीरा भाईंदरच्या ब्रिजचं एस्टिमेट दोन हजार सात मध्ये काय होतं? तर शंभर कोटी होतं. हम्म? एक मिनिट, मी कसं मला M C Z M A, salt pan, S E I A A, I W, मी तुम्हाला सगळं देणार आहे. ज्याला पाहिजे त्याला ही सगळी माहिती देणार आहे. किती वेगवेगळे डिपार्टमेंटचे परवानग्या लागल्या ह्या ब्रिजसाठी. प्रत्येक परवानगी समोर तारखा लिहिलेल्या आहेत. वाचते का कोण? तुमच्यातलं वाचणार कोण? फक्त अख्खं सेंटेन्स बोलायची गरज नाही आहे. एमसीजीएम कुठल्या तारखेला परवानगी मिळाली?
सत्रह
एक मिनिट. दोन हजार सतराला एमसीजीएम ची परवानगी मिळाली. दोन हजार सतराला दहा वर्ष लागले. परवानगी कोणाची? गव्हर्नमेंटने घ्यायची, वेगळ्या गव्हर्नमेंट बॉडीची. टेबल टू टेबल मिळणार आहे कोण? हे सगळे. आणि आम्ही दहा वर्ष लागली फक्त एमसीजीएम ची परमिशन घ्यायला. पुढे
S E I के दो आठ दो हजार सत्रह.
दोन आठ दोन हजार सतरा, दहा वर्ष लागली ती परवानगी घ्यायला. आणि हे टेबल टू टेबल आम्ही सगळ्यांनी फिरून, म्हणजे सगळ्यात खालच्यातला खालचं टेबल जे असेल, सगळ्यात लो लेवलचा ऑफिसर, लो लेवल म्हणजे काय, सगळ्यात ज्युनियर ऑफिसर, तिकडे आपले कार्यकर्ते टेबल टू टेबल फिरायचे. Under secretary, deputy secretary, I S वगैरे आम्ही जायचे, मंत्र्यांकडे आम्ही जायचे. दहा वर्ष लागली परवानगी मिळायला. हे एवढे अडचणीचे मुद्दे आहेत. पुढे
एम एम पी महाराष्ट्र सागरी मंडल अट्ठाईस सात दो हजार सोलह.
मेरीटाईम बोर्ड दोन हजार सोळा, त्याच्यामध्ये आपला एक नायगावचा कार्यकर्ता तो लागलेला कामाला मेरीटाईमची परमिशन आणण्यासाठी.
I W A I म्हणजे भारतीय अंतर्देशीय जलमार्ग प्राधिकरण पंधरा दोन दो हजार सत्रह.
सतरा परवानगीसाठी किती वर्ष लागली? दहा वर्ष लागली. शंभर कोटीचं काम होत होते, शंभर कोटीचं काम होत होते. आठवड्यातून दोन दिवस महापालिकेला येतात आणि दिवसभर मिटिंग घेतात, आणि अमुक लोकप्रतिनिधी दुसरे दोन दिवस महापालिकेला येतात आणि मिटिंग घेतात, आढावा बैठक वाटून घेतात, बरोबर आहे, आढावा बैठक.
वाटून घेतलंय.
मला चांगल्या अडचणीचं काय, बरोबर साहेब, दिवसभर आमच्या अख्ख्या स्टाफला बसून घेतलं, आम्ही काम कधी करायचं? म्हणजे चार दिवस तुम्ही अख्ख्या महापालिकेतील सगळ्या अधिकाऱ्यांना अख्खा दिवस बसवून ठेवतात तिकडे. ज्या डिपार्टमेंटचं जे काम आहे त्यांना बसवा ना, बाकीच्यांना काम करून द्या.
आणि एवढ्यापासून खड्डे कुठे बंद भरतात?
खड्डे तुम्ही गुळगुळीत रस्ते आहेत हो, एम एम आर डी कॉन्क्रीटचे रस्ते करणार आहेत, आपण फटाके फोडायला आले तिकडे. विषय काय, अधिकारी कंटाळायला लागलेला लोकांना की आम्हाला फुकटचं बसवून ठेवतात, आमचा विषय नाही काय नाही, दिवस दिवस बसून बसून ठेवतात. बाबाणे कामटचा रस्ता सत्तर टक्के काम झालेला आहे, आज मीडियावाल्यांनी जाऊन बघायचं, दोन हजार चौदाच्या नंतरचा रस्ता. खार्डी कोशिंबे दोन हजार चौदा नंतरचा रस्ता, तो कॉन्क्रीटचा केलाय का? कारण की तो वारंवार तुटायचा. मनवेलपाडा ते हिल पार्क ते आरजे ते T P, Vasai east west bridge दोन हजार चौदा नंतर झाला, जो नवीन वसईचा ईस्ट वेस्ट ब्रिज झाला. नायगावचा ईस्ट वेस्ट ब्रिज एकशे आठ कोटी, एकशे आठ कोटी ती माहिती चुकीची आहे, एस्टिमेट एकशे आठ कोटी होतं, त्याच्यापेक्षा जास्ती लागलेलं आहे एमएमआरडीला. त्याच्या व्यतिरिक्त जे जे डेव्हलपर बिल्डर लेआउट करतात, जसं ग्लोबल सिटी आणि एच डी एल मध्ये जे सगळे रस्ते झाले आहेत ते दोन हजार चौदा नंतरचे झाले आहेत, पण ते बिल्डरनी केलेले आहेत, म्हणून ते महापालिकेच्या खर्चामध्ये येत नाही. तुम्ही सांगा हो की ते रस्ते नाही झाले.
सन सिटी चुर्ला रोडची जी हाईट वाढवली दोन हजार चौदा नंतर, अशी अनेक लिस्ट आहे. इथं फक्त मुख्य रस्त्याची मी बोलतोय. बोलायला गेलो तर अख्खा दिवस जाईल. गल्ली गल्लीमध्ये जर रस्ते बोलायला गेलो तर अख्खा दिवस जाईल. कुठे पेवरनी केल्या, कुठे कॉन्क्रीटचे केल्या, कुठे डांबराचे केलेले आहेत. फक्त मुख्य रस्ते बोलले. तुम्ही सांगा ही सगळी खोटी माहिती आहे किंवा कबूल करा की तुम्ही लोकांना खोटं बोलताय. एक तर सांगा की आम्ही माहिती देतोय ती खोटी माहिती आहे, किंवा कबूल करा की तुम्ही लोकांना मूर्ख बनवता. मला एक कोणीतरी पत्रकाराने सांगितलं.
नालासोपारा विरार रस्ता आमदारांच्या भावानेच केलाय ना आता प्रशासनात.